भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य DrBabasaheAmbedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने सालाबादप्रमाणे उल्हासनगर शहरातील सर्वात भव्य दिमाखदार देखाव्याचे आयोजन उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील कुर्ला कॅम्प कालीमाता मंदिर येथे भीम उत्सव आयोजित करण्यात आला होता. सदर या भीम उत्सवाचे आयोजन काँग्रेस पक्षाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे यांनी केले होते. सदर या भीम उत्सवाला माजी नगरसेविका अंजलीताई साळवे, ज्येष्ठ बालरोगतज्ञ व समाजसेवक डॉक्टर चंद्रकांत साळवे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील भीमसैनिक यांनी भीम महोत्सवात सहभागी होऊन BhimJayanti मोठ्या जल्लोषात साजरी केली होती. या भीम उत्सवात भीम सैनिक मोठ्या जल्लोषात नाचत होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य महामानव DrBabasaheAmbedkar यांच्या जयंतीनिमित्ताने उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील सम्राट अशोकनगर येथे BhimJayanti सोहळा कमिटीतर्फे 14 एप्रिल रोजी BhimJayanti महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कमिटीचे अध्यक्ष आनंद सोनकांबळे, सचिव निलेश देवडे, खजिनदार निलेश ढोके, कमिटीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक या जयंती महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होऊन BhimJayanti मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव DrBabasaheAmbedkar यांच्या जयंतीच्या दिवशीच आरक्षण वर्गीकरण 14 एप्रिल 2025 पासून लागू करणारा तेलंगणा देशातील पहिले काँग्रेस शासित राज्य ठरले असून अनुसूचित जाती जमातीच्या संविधानिक अधिकाराचा खून करणारा तेलंगणा काँग्रेस सरकार आणि राष्ट्रीय काँग्रेसचा वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आल्याची माहिती प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी दिली आहे. तेलंगणा सरकारने नेमके महामानव DrBabasaheAmbedkar यांच्या जयंती दिनी म्हणजेच 14 एप्रिल 2025 पासून अनुसूचित जाती जमातीचे आरक्षणाचे उपवर्गीकरण लागू केले आहे. तेलंगणा राज्यात सरकारमध्ये असलेले काँग्रेसचा मी जाहीर निषेध करतो, असे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar. पुण्याच्या सुकन्या ऋतुजा वराडे हिने राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA प्रवेश परीक्षेत मुलींमध्ये देशात प्रथम क्रमांक आणि एकूण भारतात तिसरा क्रमांक पटकावून इतिहास रचला आहे. सुमारे 1.5 लाख मुलींनी या परीक्षेसाठी अर्ज केला होता. त्यात ऋतुजाने देशात अव्वल स्थान मिळवून आपल्या जिद्द, प्रचंड मेहनत आणि ध्येयशक्तीच्या उत्तम उदाहरण सादर केले आहे. देशातील मुलींना एक आदर्श निर्माण केला आहे.
विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व महामानव DrBabasaheAmbedkar यांच्या जयंतीनिमित्ताने चैत्यभूमी येथे जाऊन बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी त्यांनी संदेश दिला आहे की आपण सर्वांनी निश्चय केला पाहिजे की बाबासाहेबांची सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कार्य त्यांच्या विचारांवर आधारित पुढे घेऊन जाऊया. वाशिम जिल्ह्यात महामानव DrBabasaheAmbedkar यांची जयंतीनिमित्ताने संविधान वाटप, रक्तदान शिबिर असा भरगच्च BhimJayanti चा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. धुळे येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव DrBabasaheAmbedkar यांच्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरात प्रमुख चौकांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानकाजवळच्या DrBabasaheAmbedkar यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. BhimJayanti चा जल्लोष शहरात दिसून आला आहे. चोपडा शहरात महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार DrBabasaheAmbedkar यांच्या 134व्या भीम जयंतीचे आयोजन चोपडा शहरातील रामपुरातील पारधी समाज बांधवांच्या वतीने BhimJayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर या भीम जयंतीच्या कार्यक्रमाला भाषण देण्यासाठी भीमकन्या लुंबिनी करण काळे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. या BhimJayanti उत्सवामध्ये महामानवांच्या विचारां व्यक्त करण्यात आले.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.